तर तिकडे नांदेडच्या मुखेडमध्ये रविवारी मध्यरात्री ढगफुटी झाली आणि त्यामुळे केलेल्या नुकसानाची भयावह दृश्य आता समोर येऊ लागलेत. ढगफुटी झालेल्या नांदेडच्या हसनाळ गावात एनडीटीव्ही मराठीची टीम पोहोचली आहे. हसनाळ गावात आता सैन्याचं पथक दाखल झालंय. लोकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यास सुरुवात झाली आहे. बचाव कार्य सध्या वेगानं सुरू आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसात या गावातले पाच जण वाहून गेलेत आणि त्यापैकी तिघांचे मृतदेह हाती लागलेत आणि दोघांचा शोध हा अजूनही सुरू आहे. हसनाळा गावात येताच भारतीय सैन्याच्या सुदर्शन चक्र कोरनं कामाला लगेचच सुरुवात केली. शिवाय पूरग्रस्तांसाठी जेवणाची व्यवस्था सुद्धा केली जाते आहे. हसनाळ भागात पूरग्रस्त परिस्थिती आहे. नांदेडमध्ये हसनाळ गावात ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्या नुकसानाची भयावह दृश्य आता समोर आले. तर एकीकडे घराचं नुकसान, घरातलं धान्य सगळ्याचं नुकसान झालेलं आहे, तर दुसरीकडे शेती देखील पूर्णपणे वाहून गेली. पाहूयात यावरचा एक रिपोर्ट.
मधली ही शेती आहे. ज्या शेतकऱ्याची ही शेती आहे त्यानं किती कष्टानं हे सोयाबीन फुलवलं होतं. हे सोयाबीन विकून त्यातून काही पैसे येतील, आपल्या संसाराचा रहाटगाळा चालेल, मुलांचं शिक्षण होईल, मुलींची लग्न होतील, हात पिवळे करता येतील, असं स्वप्न त्यानं उराशी बघून या ठिकाणी ही शेती पिकवली. परंतु तीनशे चोपन्न मिलीमीटर एवढा रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आणि या सोयाबीनची अवस्था अत्यंत वाईट झाली. आता काहीही झालं तरी हे सोयाबीन उगवू शकत नाही, त्याचा बाजारात भाव येऊ शकत नाही, कारण ते पाण्याखाली पूर्णपणे सडलं आहे. त्यामुळंच आता या सोयाबीनचा उपयोग नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded. हसनाळ गावामध्ये काल जी परिस्थिती उद्भवली त्यानंतर आता इथलं पाणी ओसरू लागलेलं आहे. आपल्यासोबत हसनाळ गावचे हे गावकरी आहेत. आता पाणी ओसरल्यानंतर ते गावात ज्या घरांमध्ये त्यांचं सामान अजूनही आहे तर ते आज काढून घेण्यासाठी इकडं आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काल काय परिस्थिती होती?
पाणी भरपूर होतं, पाण्याला कुठं हालता आलं नाही. दीडच्या दोनच्या रात्रीच्या सुमारास पाणी होतं.
हम्म.
संध्याकाळी काय पर्याय नाही, सगळं माल बिल सोडून टाकून सगळं जीव वाचण्यासाठी आम्ही बाहेर निघाल्या. आता ते काय आहे ते भिजून गेले, सगळे पसारा बाहेर काढलेला आणि पाण्यामध्ये जायला सुद्धा पर्याय नव्हता.
हं. हं.
फक्त कागदपत्र गेले आमचे, लेकरं वाचले, आम्हीच वाचल्या. सगळं आज मिळालं तेवढं घेऊन बाहेर काढायचा प्रयत्न होता, बाकी काय नाही.
मग मला सांगा, तुम्ही खरंच तुम्ही जगणार असं वाटलं होतं का?
जगणार नव्हतं, पर्यायच नव्हता.
नाही नाही, असं नव्हतंच, पर्यायच नव्हता त्याचा काय.
हं.
रात्री दोनच्या तीनच्या सुमारात पाऊस आला, अचानक मध्ये पाणी आलं.
हम्म.
सगळेजण आम्ही सगळं सोडून दोन गेलं वरी, आम्ही झोपीमध्ये
हम्म.
झोपी दीडच्या दोनच्या दरम्यान
होते सगळं.
हम्म.
आमचा जीव तरी वाचवलं, काय करणार.
हा.
कुठलं कागद राहिलं नाही.
हा.
बरे, लोक गावातच का राहिले बरं, गेले का नाही?
काहीच नाही, सगळं पसारा गेला.
खरं तर पुनर्वसन केलंय गावाचं.
हो ना सर, पण आता तीस टक्केच केलेले आहे, अवधी चांगले होते, येणार नाही म्हणून थांबले होते लोक, असे झाले
पुनर्वसन केलं तीस टक्के तर अवधी चांगले
हा.
होते समजा.
बरं, तुम्हाला अधिग्रहणाचे पैसे मिळाले ना सगळ्याला?
नाही नाही
नाही नाही नाही नाही, पैसे मिळाले नाही.
नाही मिळाले.
वाहतूक भत्ता देतो म्हणलं, हे देतो
अच्छा.
काहीच नाही.
म्हणलं, कुठलंच काही नाही.
हा हा काय झालं मावशी?
काहीच नाही.
लग्न होईना त्या पोराचे भेटले नाहीत, लग्न झालेल्या पोराचे भेटले नाहीत अठरा वर्षाचे.
हा. हम्म
मग आता खायला पोटाला नाही काय नाही, समजा टाकून देऊन त्या मेंढ्या अकराला जाऊन बसले. आमची वाट काय आहे सांगा?
हम्म हम्म हम्म.
हा,
मग तुम्ही सरकारला सांगितलं की नाही?
मग सरकारला किती बारा सांगा, तिडके साहेबाला किती बारा सांगा, कुठं आहे तिडके साहेब तुमचे?
हम्म हम्म.
हा, जवळ माय बाप म्हणून उगं नकर पाय करता शिड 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 करायला लागले शिडके साहेब.
हा.
मग आम्ही काय म्हातारा बाया का त्याला मारणार तारणार? उगं तुम्ही लेकरावानी म्हणून तुमचे पाय धरायला तर तुम्ही असं बोलाव का आम्हाला?
हा. हे तिडके साहेब कोण आहेत?
गावकरची मंडळी मोठे अधिकारी आहेत म्हण.
अधिकारी आहेत.
हा, मग त्यांनाच एवढा आमचा राडा करून ठेवले.
बर. हा हा हा.
हम्म
बरं, हे तुम्हाला सांगितलं होतं की नाही इथून बाहेर जा म्हणून?
सांग, आम्हाला सांगला तर आमच्या अठरा वर्षाचे पोरं लग्न होईना ते लग्न झालेले, आमचा भत्ता आम्हाला द्यावा की नाही?
नाही नाही, पाऊस पडणार आहे, इथून पूर येऊ शकते, पाऊस पडणार आहे, इथून तुम्ही दुसरीकडे जा असं म्हणले होते की नाही?
मग दुसरीकडे जा म्हणलं तर आम्हाला काय द्यावा की नाही? आम्ही कशानं पसारा आणि आम्ही कशानं बाहेर काढाव?
हम्म हम्म.
हा, आम्ही पोट भरून घ्या का पसारा बाहेर काढाव?
हे हम्म.
जाऊ दे जीवा जाग्यावरच, आम्हाला तवा तरी पैसा देईल सरकार असं म्हणले आम्ही बी.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा, त्याच्यानं जीवा जाया करता इथं पडले आता.
बर. हा.
हा.
तर आपण बघितलंय की प्रशासनानं कुठलीही सुविधा उपलब्ध करून दिली नाही आणि म्हणून आम्हाला या पावसाच्या परिस्थिती निर्माण होण्यापूर्वी हे गाव सोडता आलं नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले हे आता घटनास्थळी हसनाळ इथं पोहोचले आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. सर, काय एकूण हसनाळ आणि या मुखेड तालुक्यातली परिस्थिती आहे?
अ, सध्याची जी परिस्थिती आजची आहे तर आज येलो अलर्ट होता, अ, परंतु पाऊस थोडासा थांबलाय आणि इथली पाणी पातळी जी आहे ती पण खाली जाते. परंतु कालचा जो अ, प्रचंड पाऊस होता त्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर इथं प्रॉब्लेम झाला होता. अ, आपल्याला अ, कल्पना आहे की जो बिदर आणि उदगीर परिसर आहे तिथं तीनशे एम एम पेक्षा जास्त पाऊस झाला आणि आपल्या या सगळ्या भागामध्ये दोनशे बावीस एम एम पाऊस झाला. त्यामुळे ही जी रिज आहे पलीकडची आपल्या या कॅचमेंट एरियाची, त्यात तो सगळा विसर्ग आल्यामुळं इथं सगळं पाणी जे काही चार गाव आहे त्यामध्ये पाणी शिरलं. त्याच्यामध्ये रावणगावला सगळ्यात जास्त दोनशे पंचवीस लोक अडकले होते आपले. त्यानंतर भिंगोली आहे, हसनाळ आहे, भासवाडी आहे, अशा चार गावांमध्ये प्रॉब्लेम होता. तीनशेच्या आसपास आम्ही पहाटेपासून आपली S D R F team इथं पाठवली होती आणि त्यांनी संध्याकाळपर्यंत तीनशे लोकांना रेस्क्यू केलं. दुर्दैवाने पाच जे व्यक्ती मिसिंग होते त्यांचे तर मृतदेह पण आपल्याकडं रिकवर झाले आहेत. तर आता ज्या पद्धतीने आकडे फार मोठे आले होते तर आम्ही सकाळपासूनच आर्मीच्या संपर्कात होतो. जर हा पाऊस अजून वाढला किंवा अजून लेवल इतर ठिकाणी पण अशी शक्यता निर्माण होणार होती, त्यामुळे आर्मीचं पथकही संध्याकाळी आलं, परंतु त्यापूर्वी इव्हॅक्युएशन आपलं सगळं पूर्ण झालं होतं. हे करायला
सर, जेव्हा आम्ही गावकऱ्यांशी बातचीत केली तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की मे महिन्यामध्ये त्यांना प्लॉटचा ताबा देण्यात आला, ज्या ठिकाणी पुनर्वसन होणार आहे, पण तिथं लाईट वगळता अन्य कुठलीही सुविधा नव्हती आणि मे महिन्यात आम्हाला जर ताबा मिळाला तर आम्ही बांधकाम कधी करणार आणि कधी राहणार, अशा पद्धतीचे काही आक्षेप गावकरी नोंदवत आहेत.
काही आक्षेप होते याच्यामध्ये आम्ही मॅक्झिमम प्लॉटचा ताबा जो उरलेला होता, उर्वरित जो होता तोही आम्ही मार्चपासूनच त्याचं वाटप चालू केलं होतं. आणि तरी पण काही जर गरज भासली तर आपण टेम्पररी शेड्स तयार केले होते. परंतु हा जो मेन यावेळेस इरिगेशननी पण आम्हाला हे दिलं होतं की वीस टक्के तीस टक्केच पाणी साठा याच्यामध्ये होईल, परंतु जो कालचा पाऊस होता म्हणजे केवळ याच भागात नाही तर याच्या कॅचमेंटमधला जो अभूतपूर्व होता ढगफुटी सदृश्य तो पाऊस आल्यामुळं या ठिकाणी पाणी जे काय मोठ्या प्रमाणात साचलं, त्यामुळं हा सगळा बियॉन्ड कंट्रोल सगळ्यांच्याच प्रकार झाल्यामुळं तर ते शिफ्ट होणं लोकांना शक्य झालं नाही. आणि जेव्हा आम्हाला कळलं त्यानंतर पहाटेपासूनच आम्ही या ठिकाणी सगळी टीम या रेस्क्यूमध्ये गुंतलो होतो.
सर, अनेक लोकांचे बकऱ्या असतील, कोंबड्या आहेत, म्हशी आहेत, गायी आहेत, ते वाहून गेला. आता याच्या सगळ्यांचे पंचनामे कधी होणार, यांना काय मदत मिळणं अपेक्षित आहे?
याचा डिझास्टर मॅनेजमेंटच्या याच्याप्रमाणे या सगळ्यांचे पंचनामे आम्ही केलेले आहेत. जे काय दुर्दैवाने मृत्यू झालेली व्यक्ती यांना पण शासनातर्फे मदत ती पण आम्ही एक दोन दिवसामध्ये सगळ्यांची कारवाई पूर्ण करू आणि जी मदत देणं अपेक्षित आहे शंभर टक्के प्रशासन याच्यामध्ये देईल, याच्यावर कुठली शंका नाही.
हे होते जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. Yogesh Latkar, N D T V Marathi, Nanded.